महाराज की जय.
आ, श्रीरामाचे धनुष्य बाण देखोलिया सीता आपण.
हा, माग माग. पाठीमाग.
त्याच्या पाठीमागे.
त्याच्या
आ, मिथ्या जाणूनी श्रीराम शिर तेथे सीता भजन तत्पर. स्वय देखता दशा शिर करी नमस्कार साष्टांग.
हो, त्या ठिकाणी इतू जीवानं प्रभू रामचंद्राचं शिर आणलं आणि सीतेच्या पुढे ठेवलेलं आहे बरं का. प्रभू रामचंद्राचं शिर सीता मातेनं बघितलं आणि अगोदरच प्रभू रामचंद्राचं नामस्मरण सीता करीतच होती आणि शिर बघितल्यानंतरही नामस्मरण चालूच आहे महाराज. देवा पुढं आल्यानंतरही भक्ताचं नामस्मरण चालू असतं आणि देवापासून बाजूला गेल्यावरही भक्ताचं नामस्मरण चालू असतं. राम नसतानाही नामस्मरण चालू होतं आणि रामाचं शिर समोर आलं तरी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण सीतेच्या मुखामध्ये चालू आहे. ते शिर बघितलं सीता मातेनं आणि साष्टांग दंडवत प्रभू रामचंद्राच्या शिराला घातला आहे. कुठल्याच प्रकारचा मनामध्ये वाईट विचार नाही महाराज सीतेच्या. का सीतेला सीतेच्या मनामध्ये ठाम निर्धार होता, विचार होता, प्रभू रामचंद्र मरणारच नाहीयेत, म्हणून सीतेच्या मनामध्ये ठाम निर्धार होता, विचार होता. प्रभू रामचंद्राचं शिर बघितलं आणि त्या शिराला नमस्कार केलेला आहे. असं बघितल्यावर तर राजा रावण तत्कालात अरे बापरे मला रामाचं शिर मी सीतेच्या पुढे इथून जीवाला आणायला लावलं, ठेवलं आणि त्याला नमस्कार घालते आणि प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करते, काय भानगडे विचार करीत बसला.
आ, श्रीरामाचे धनुष्य बाण देखोलिया सीता आपण अरण्य घाली लोटांगण स्वय रावण देखता.
प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण सीता मातेनं बघितलंय, सीतेनं लोटांगण घातलं धनुष्यबाणाला. मला सगळंच बघतो राजा रावण तिथं. रामाचं शिर आणून ठेवलं, नमस्कार घातला, धनुष्यबाण आणलं, त्याला लोटांगण घातलं, नुसता बघू लागला मला, टक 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 बघू लागला. काय होतं ऐका.
श्रीराम शिर देखनी चिन्ह सीता मिथ्या करी रुदन रुद्रामादी महिमान ऐके रावण तैसे गाय.
ऐके रावण तैसे गाये, प्रभू रामचंद्राचं शिर माईक आहे महाराज, आणि सीता सुद्धा माईकच रडते, मिथ्येच रडते. प्रभू रामचंद्राचं शिर मिथ्ये आणि सीता सुद्धा मिथ्येच रडत आहे. आणि गायनामधून स्वरामधून अशा प्रकारे अ महिला स्वरामध्ये रडतात महाराज, पंचममध्ये रडतात, षडजेमध्ये रडतात महाराज. पती जर मरण पावला ना महिलेचा, पंचमच्या पुढं महिलेचा स्वर जातो महाराज. अति अट्टासानं अति स्वर काढून महिला रुदन करतात. प्रभू रामचंद्राचं शिर माईक आहे आणि सीता सुद्धा मिथ्येच रडत आहे. आणि ते रावण बघून नवल करू लागला. कसं नवल करतो ऐका.
आ जन्म मरणा परता नित्य वस्ती श्री रघुनाथा, त्यासी राक्षसी केल्या घाता, देवी सत्यता घडे रामा.
देवी सत्यता घडेल आम्हा. सीता माता रडत असताना सीता माता रडण्या स्वरातून म्हणू लागलेली आहे, प्रभू रामचंद्र मर मरण अवस्था आणि जागृत अवस्था दोन्ही अवस्थेच्या पलीकडे आहेत महाराज प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राला मरण नाही महाराज. आहे का मरण? मरण नाही. म्हणून करतात त्या ठिकाणी सीतामाता रडत असताना प्रभू रामचंद्राला जन्म बी नाही आणि मरणही नाही. जन्मा मरणाच्या पलीकडचे प्रभू रामचंद्र आहेत. जन्म आणि मरण जीवाला आहे महाराज. जन्म आणि मरण जीवाला, जन्म आणि मरण शिवाला नाहीये. प्रभू रामचंद्राला मरण नाही म्हणून करता माईक शिर मिथ्या आहे आणि सीतेचं रडणं सुद्धा मिथ्येच आहे. अशा प्रकारे
निज बळे स्वय खद्वत सूर्याचा करी घात, तरी राक्षसी रघुनाथ रणा आत न मारवे.
हो त्या ठिकाणी सीतामाता म्हणू लागलेली आहे, रात्रीच्या टायमाला चमचम करणार किडू त्यानं बळच सूर्याचा घात केला. सूर्यापाशी गेला, तलवार घेतली न सूर्याचं शिरच छेदलं महाराज. रात्रीला चमचम करणार किडू जर असं झालं तर प्रभू रामचंद्र निश्चित माझ्या रामाला मारतील बरं का. रात्रीला चमचम करणाऱ्या किडेनं जायचं आणि सूर्याचं शिर उडवायचं. हे जर एखाद्या वेळेस झालं घडलं तर प्रभू रामचंद्राला हे राक्षस निश्चित मारतील. अशा प्रकारे त्या ठिकाणी शोकामधून व्यक्त सीता करू लागलेली आहे.
श्रीराम नित्य सावधान, जागृती स्वप्न सुसुप्ती वीर, त्यासी निद्रता राक्षसी हनन, केले वचन केवी घडिये.
अहो प्रभू रामचंद्र नित्य सावधान आहेत. कसे? जागृत अवस्थेमध्ये सावधान आहेत, स्वप्न अवस्थेमध्ये सावधान आहेत.
वाक्यवर भाऊसाहेब महाराज कराळे.